गडहिंग्लज नगरपरिषदेची Run for Fire and Safety rally उत्साहात. अग्निशमन सेवा सप्ताहानिमित्त जनजागृतीचा उपक्रम. रॅलीत न.पा. कर्मचारी आणि नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग.
अग्निशमन सेवा सप्ताह 2025च्या निमित्ताने गडहिंग्लज नगरपरिषद अग्निशमन विभागाच्या वतीने Run for Fire and Safety या जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. शहरातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आलेल्या या रॅलीत अग्निशमन सेवा आणि सुरक्षा विषयक माहिती नागरिकांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करण्यात आला. नगरपरिषद प्रांगणात अग्निशमन सेवा पूरक साहित्य, उपकरणे व माहिती यांचे प्रदर्शन या उपक्रमाचा भाग ठरला. नगरपालिका कर्मचारी तसेच नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होत अग्निशमन विभागाच्या विधायक कार्याला साथ दिली. रॅलीची सांगता नगर परिषदेच्या आवारात झाली. यावेळी अग्निशमन विभागातील कर्मचाऱ्यांचा मुक्तांगण मित्र परिवाराच्या वतीने सत्कार करण्यात आला. युवराज बर्गे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या सत्कार सोहळ्यात तात्या बडदारे, राजू भुईबर, विशाल रोटे आणि गजित किल्लेदार उपस्थित होते. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी देवानंद ढेकळे आणि वाहन विभाग प्रमुख अनिल गंधमवाड यांच्या सहकार्याने घडले. सुरक्षितता हीच सजगतेची खूण हे ब्रीद घेऊन ही रॅली जनजागृतीच्या दिशेने एक सकारात्मक पाऊल ठरली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.